Jammu काश्मीरमधील Pahalgam येथे फिरायला गेलेल्या पर्यटकांवर आतंकवाद्यांनी धर्माचा उल्लेख करत हल्ला केला. या हल्ल्यात सत्तावीस पर्यटकांचा मृत्यू झालाय. आतंकवाद्यांच्या या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने नवी मुंबई जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांच्या नेतृत्वात वाशीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकात निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी केंद्र सरकारच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत सुरक्षा तसेच गृह मंत्रालयाचा निष्काळजीपणाचा आरोप यावेळी चंद्रकांत पाटील यांनी केलाय. तसेच हल्ल्यातील मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना यावेळी मेणबत्ती पेटवून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे.
बावीस एप्रिलला जो Pahalgamमध्ये भ्याड हल्ला पर्यटकावर झाला त्याच्या निषेधार्थ आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं, शरदचंद्र पक्षाच्या वतीनं आज आम्ही या ठिकाणी जमलोय. खऱ्या अर्थाने गेले अनेक वर्ष काश्मीरला लोक जात असतात, पण पर्यटकावर कधी हल्ला झालेला नाही आणि हल्ला होत असताना कुठली जात पात धर्म त्यांनी कधी विचारला नाही. पण यावेळी त्यांनी जात धर्म आणि खास करून पंतप्रधान मोदींचं नाव सांगून त्यांनी हल्ला केला आणि या निषेधार्थ आम्ही आज या ठिकाणी जमलेलो आहोत. हे जमून खाली चालणार नाही एकत्र किंवा भावपूर्ण श्रद्धांजली वाहून चालणार नाही. ते अतिरेक्यांना देशातनं पूर्ण नष्ट केला पाहिजे आणि पाकिस्तानला धडा शिकवला पाहिजे, जेणेकरून परत त्याची हिंमत होता कामा नये का पाकिस्तान भारतावर अशी नजर ठेवण्याची. सुरक्षा म्हणजे जे Pahalgamचं पॉइंट आहे, ज्या ठिकाणी म्हणजे मिनी स्वित्झर्लंड बोललं जातं, त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचं वाहन जात नाही, घोड्याने किंवा आपल्याला चालत जायला लागतं. अशा ठिकाणी सुरक्षा न ठेवणं म्हणजे ही पण एक फायद्याची गोष्ट आहे. आणि हा जो एप्रिल आणि मे म्हणजे काश्मीरमध्ये जाण्याचा पर्यटकांचा वेग जास्त असतो, अशा वेळी सुरक्षा नसणं म्हणजे याच्यावर पण एक मोठा प्रश्नचिन्ह आहे.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार नवी मुंबईच्या वतीने आज येथे जे चोवीस बावीस एप्रिल रोजी जम्मू काश्मीरमधील बैसरन या जागेवर जो दहशतवादी हल्ला झाला आणि त्यामध्ये सत्तावीस भारतीय नागरिक यांचा निष्पाप बळी गेला, त्याच्या निषेधार्थ आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी आम्ही आज येथे Navi Mumbai Rashtrawadi Congress पक्ष शरदचंद्र पवारच्या वतीने आम्ही इथे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने इथे आज जमलेले आहेत. स्वित्झर्लंडपेक्षा सुंदर असलेल्या आपल्या ह्या काश्मीरमध्ये जेव्हा आपण पर्यटन करत असताना येथे सुरक्षा नाही आहे आहे आणि त्या सुरक्षा कमी आहे आणि त्या सु- कमी सुरक्षेच्या मुळे आज नाहक आज त्या पर्यटकांचा बळी गेला, ज्या गोळ्या त्यांच्या क- परिवारासमोर झाडल्या गेल्या, हे निंदनीय बाब आहे. बैसरन हा ठिकाण हे पाकिस्तान बॉर्डर जवळ आहे आणि ह्या अशा बॉर्डर जवळ असलेल्या ठिकाणी पर्यटन स्थळी सुरक्षा नसणं ही खेदाची बाब आहे आणि केंद्र सरकारच्या आणि गृह स- मंत्रालयाच्या अ, अपयशाची बाब आहे.
धर्म के नाम से कोई अतिरेकी अटैक नहीं करता है, ये फर्स्ट टाइम हुआ है। तो ये सोचने की बात है, फर्स्ट टाइम ऐसा हुआ है कि सच में वो अतिरेकी थे क्या और कौन थे, ये भी आप लोग ढूंढना चाहिए। सरकार ने, यहाँ के संरक्षण मंत्री नाकामयाब हो गए हैं। उन्होंने अपने जो देशवासियों की जो सुरक्षा करनी चाहिए वो उनसे होती नहीं है और इसके लिए उनका राजीनामा ही इस देश से सुकून मिल सकता है। जब वो राजीनामा देंगे तभी हम लोग को सुकून मिलेगा, तभी हम लोग की आगे का फ्यूचर अच्छा बनेगा। इसके लिए ये दुर्भाग्य है कि उनके दिमाग में जात पात और धर्म के बारे में चलता है, वो उसके लिए भी हमारा निषेध है।